या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
आगामी पौष शुक्ल द्वादशी अर्थात बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्येतील बहुप्रतीक्षित श्रीराम मंदिरात प्रभू रामचंद्रांच्या नूतन मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. त्यासाठी अयोध्या येथील श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टच्या वतीनं चिखली येथे बुलढाणा जिल्ह्यातील तेवीस उपखंड व सहा नगर स्थानांसाठी अक्षत मंगल कलश वितरित करण्यात आले. देऊळगाव राजा येथील संघचालक पुरुषोत्तम धनावत, नगर कार्यवाहक प्रफुल्ल ठाकूर यांच्या मार्गदर्शनात प्रखंड, उपखंड व नगर संयोजक शुभम पाटमासे, विजय वैद्य, आर्यन सोनुने, शुभम उपाध्याय, अक्षय आवटी यांनी देऊळगाव राजा नगर व उपखंडासाठी चिखली येथून कलश प्राप्त करून त्यांची मिरवणूक देऊळगाव राजा शहरातून काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज स्मारकापासून मिरवणुकीस सुरुवात होऊन बालाजी मंदिरात पुजारी व ब्राह्मण वृंदांमार्फत वैदिक मंत्रोच्चार करून कलशाचं पूजन करण्यात आलं. कलशांचं विधिपूर्वक पूजन झाल्यानंतर बालाजी संस्थानचे वंशपारंपरिक विश्वस्त राजे विजयसिंह जाधव यांच्या हस्ते उपखंड कलशांचं वितरण करण्यात आलं व नगर कलश भक्तांना दर्शनासाठी बालाजी मंदिरामध्ये ठेवण्यात आलाय. कलश वितरणानंतर बालाजी संस्थानतर्फे संयोजकांचा प्रातिनिधिक स्वरूपात सत्कार करण्यात आला. या प्रसंगी बालाजी संस्थानचे वंशपारंपरिक विश्वस्त राजे विजयसिंह जाधव, राणीसाहेब, व्यवस्थापक किशोर बिडकर, डॉक्टर किरण मोगरकर, सूरज हनुमंते, संस्थान कर्मचारी, पुजारी, ब्राह्मण वृंद, रामभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जय श्रीरामाच्या गर्जनेने संपूर्ण बालाजी फरस दुमदुमून गेला होता. त्यानंतर कलश मिरवणुकीची श्री राम मंदिर मार्गे दुर्गापुरा या ठिकाणी सांगता करण्यात आली आहे. न्यूज रिपोर्टर दत्ता हांडे, आज चोवीस तास, देऊळगाव राजा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.